तिकडे नाशिकमध्ये जाऊया. भाजप आणि शिवसेना नाशिकमध्ये गॅसवर आहेत, कारण माजी महापौर विनायक पांडे यांनी आपला मुलगा ऋतुराज आणि वहिनी कल्पना यांना दोन्ही पक्षाकडनं एबी फॉर्म घेतले आहेत आणि आता ते not reachable झाले आहेत. त्यामुळे विनायक पांडे भाजपला धक्का देणार की शिवसेनेला हे पाहणं महत्त्वाचं आहे. तिकीट मिळालं नाही म्हणून तातडीने ते भाजपत दाखल झाले होते. नेमकं विनायक पांडे यांनी काय केलंय बघूया हा खास रिपोर्ट.
नाशकातल्या चांडक सर्कलवरचं एस एस के हॉटेल. सकाळपासून इथं शिवसेना कार्यकर्त्यांची लगबग होती, कारण महानगर प्रमुख अजय बोरस्ते आणि जिल्हा प्रमुख विजय करंजकर उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप करत होते. दुपारी बाराच्या सुमारास सेना नेते आणि माजी महापौर विनायक पांडे इथं पोहोचले. त्यांनी मुलगा ऋतुराज आणि वहिनी कल्पना यांच्यासाठी तिकीट मागितलं, पण एका घरात किती तिकीटं द्यायची असा सवाल करत बोरस्तेंनी तिकीट नाकारलं आणि वॉर्ड क्रमांक तेरा मधून कैलास चुंबळेंना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे पांडे समर्थकांनी बोरस्तेंना मारहाण केल्याचंही कळतंय.
कैलास चुंबळे आणि शिवाजी चुंबळेकडून पंचवीस लाख रुपये घेतले आणि ती उमेदवारी देण्यात आली. आणि म्हणून हा माझा मुलगा त्यांना विचारायला गेला, बाबा मी कुठे कमी पडलो? माझे वडील छत्तीस वर्षापासून शिवसेनेत काम करतात, शिवसेना प्रमुखांपासून ते तिथे शिवसेनेत. तर अजय अजय बोरस्ते आणि विजय करंजकर यांनी माझ्या माझ्या मुलाची गच्ची धरली आणि माझ्या मुलाला धक्काबुक्की केली.
हे सगळं खोटं नाटक आहे. राहिला विषय आरोपांचा, तर त्यांनी स्वतः आत्मचिंतन करावं, कारण जे बोललं जातं नीतिमत्ता, निष्ठा, तर मला वाटतं मी त्यांच्याबद्दल बोलणं सगळ्यांना माहिती आहे की ते शिवसेनेशी किती प्रामाणिक होते. मध्यंतरी ते भुजबळांच्याही ठिकाणी जाऊन आले होते.
आणि महाभारत इथूनच सुरू झालं. एस एस के हॉटेलमधून विनायक पांडे गेले ते थेट भाजपच्या कार्यालयात. तिथे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यासह भाजपचे सर्व नेते उपस्थित होते. अर्धा तासापूर्वी शिवसैनिक असलेल्या विनायक पांडे, ऋतुराज पांडे आणि कल्पना पांडे यांनी तत्काळ भाजपचं कमळ हाती घेतलं आणि थेट भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले.
गिरीश महाजन यांच्या हस्ते ऋतुराज पांडेला वॉर्ड क्रमांक तेरा मधून तर कल्पना पांडे यांना वॉर्ड क्रमांक चोवीस मधून उमेदवारी देण्यात आली आहे.
नाही बघा, हे शेवटी राजकीय गणित असतात. विनायक पांडे इथले माजी महापौर आहेत, त्यांचं निश्चित निर्वाह त्या ठिकाणी त्या शहरावर, त्यांच्या प्रभागावर, दोन तीन भागावर त्यांचं वर्चस्व आहे, त्यांचा प्रभाव आहे, एक चांगले कार्यकर्ते आहेत. आणि त्यांनी आम्हाला म्हटलं, शेवटी आपण बघतात सगळीकडेच आपण बघतात की कसं निवडणुकीचं म्हणजे बेरजेचं गणित करावं लागतं, आणि म्हणून त्यांनी म्हटल्यावर, त्यांनी सांगितल्यावर आम्ही सगळ्यांनी बसून विचार केला की काही हरकत नाही, आणि म्हणून आम्ही त्यांना त्या ठिकाणी तिकीट दिलं.
शामेलियन सरडा क्षणात रंग बदलतो असं म्हणतात, पण सरड्यालाही हेवा वाटेल अशी कामगिरी इथं नगरसेवक आणि नेत्यांनी केली आहे. केवळ राजकीय स्वार्थासाठी निष्ठा, प्रामाणिकपणा खुंटीला टांगली गेली आहे. जे नेते पक्षाशी एकनिष्ठ नाहीत ते जनतेशी किती एकनिष्ठ राहतील हे तुम्हीच ठरवा. सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.